CCTVत कैद झालेला हा धक्कादायक video पहा. यात एक व्यक्ती रस्त्याच्या कडेला असलेल्या हौदावर येतो. तिथे गाडी थांबवून गाडीवर ठेवलेल्या दुधाच्या कॅनमधून माप काढतो. त्यानंतर हौदातून पाणी घेत ते कॅनमध्ये टाकतो. हा व्यक्ती amravati शहरातील दूध विक्रेता असल्याचं सांगितलं जात आहे. amravati शहरातील MIDC परिसरातील CCTV कॅमेऱ्यात ही धक्कादायक घटना कैद झाली आहे. amravatiत दूध विक्रेते दुधात भेसळ करून कशा प्रकारे नागरिकांच्या जीवाशी खेळतात हे या व्हिडिओमध्ये दिसून येत आहे. रस्त्याच्या कडेलाच असलेल्या जिथे जनावर पाणी पितात त्याच अशुद्ध पाण्याचीच थेट दुधात भेसळ केल्याने या प्रकाराची चर्चा होते आणि CCTVत ते दिसूनही येत आहे. हा video समाज माध्यमांवर व्हायरल झाला असून नागरिकांकडून संताप व्यक्त केला जात आहे. नागरिकांच्या आरोग्याशी खेळणाऱ्या लोकांवर अन्न व औषध प्रशासनाने कडक कारवाई करण्याची मागणी नागरिकांकडून करण्यात येत आहे. ऐन पावसाळ्यात असं दूषित पाणी दुधात मिसळलं जात असेल तर ती गोष्ट आरोग्यासाठी मोठी धोकादायक म्हणावी लागेल. आता हा प्रकार उघडकीस आल्यानंतर यावर काही कारवाई होते का ते पाहणं महत्त्वाचं आहे. शिवाय दूध विक्रेत्यांकडून दूध घेताना नागरिकांमध्येही या प्रकरणामुळे संशयाचं वातावरण तयार होण्याची शक्यता आहे. या प्रकरणाविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं YouTube channel subscribe केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.